हो का, हा salt jar आहे. हो का, डीपनेस पण आहे याच्यामध्ये, अर्धा किलो मीठ बसतं. मिठाला पाणी वगैरे काय सुटत नाही, काय नाही. आणि डिझाईन पण एकदम मस्त बनवलेलं आहे. हो का, फ्रूट बास्केट आहे, सिसमच्या लाकडापासून बनलेलं आहे. याच्यावरती व्हाईट ब्रासचं डिझाईन केलेलं आहे, एकदम कोरीव काम आहे वरती. हो काय, पूर्ण असं होतं. आणि हे रिमूव्ह रिमूव्हेबल पण आहे, हे निघतं पण आहे, हे बसवता पण निघतं आणि निघतं पण आहे. हो का, हा सर्विंग ट्रे आहे, याच्यावरती हाताने कोरीव डिझाईन केलेलं आहे, लाकडामध्ये डिझाईन कोरलेलं आहे आणि वरती ब्रास लावलेलं आहे कोरून, सिसमच्या लाकडापासून बनलेलं आहे, एकदम मस्त आहे.